जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके अठराशे अठरामध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा पंधरा. शूद्र स्त्रीस पुत्रप्राप्ती. मंगळवेढ्यास एक साठ वर्षांचा शूद्र होता. त्याची बायको बावन्न वर्ष वयाची होती. तिजला संतान नसल्या कारणाने ती फार कष्टी असे. बाई पतिव्रता असून फार भाविक होती. एकदा बसप्पा तेल्याची आणि तिची गाठ पडली. महाराजांची विचित्र लीला त्याने बाईस सांगितली आणि उपदेश केला की तू स्वामींची भक्ती करीत जा. नित्य दर्शन घेतल्याशिवाय भोजन करू नको, म्हणजे स्त्रींचे कृपे करून तुझे मनोरथ पूर्ण होतील. त्या दिवसापासून बाईने तसा नेम धरला. जेथे श्री समर्थ असतील तेथे जाऊन मग ती दर्शन घेत असे आणि भोजन करी. याप्रमाणे दोन वर्ष तिने केले. पुढे एके वेळी बाई दर्शनास आली असता तिची सप्रेम भक्ती पाहून महाराज प्रसन्न झाले आणि हास्य करून तिजला म्हणाले, त्या पलीकडच्या वृक्षाचा चीक काढून साखरेतून खा, म्हणजे तुझे कार्य होईल. बाई वृक्षाजवळ जाऊन पाहते. तो शिरसाचा वृक्ष होता. पांढरा शुभ्र चीक त्यास आला होता. तो काढून घेऊन स्त्रींचे आज्ञेप्रमाणे त्यात साखर घालून बाईने खाल्ला. दयाघनाचे कृपे करून बाई गर्भवती होऊन तिजला सुलक्षणी पुत्र झाला. श्रींचे चरणांवर पुत्र घालून उभयंता आनंदाने राहू लागली. कथा सोळा. बाबाजी भटाच्या विहिरीस पाणी. बाबाजी भट म्हणून सत्वस्थ ब्राह्मण मंगळवेढ्यास होता. श्री स्वामी समर्थ महाराज त्याचे घरी महिना पंधरा दिवशी येऊन बसत. एके दिवशी तिसरे प्रहरी महाराज भटजीचे घरी आले. भटजी घरी नव्हते. त्यांचे स्त्रीने महाराजांस बसावयास आसन देऊन त्यांचे सद्भावाने पूजन केले. महाराजांनी तिजजवळ पाणी पिण्यास मागितले. पिण्याजोगे पाणी घरात नसल्याने बाईंनी श्रींस विनंती केली की आपण क्षणभर बसावे, बाहेर जाऊन मी आत्ता पाणी घेऊन येते. समर्थ तिला म्हणाले, घरात पाणी असता बाहेर का जातेस? बाईंनी हात जोडून विनंती केली की घरात आड आहे खरा, पण त्यात पाणी नाही. उन्हाळ्यात तो कोरडा ठणठणीत पडतो, म्हणून बाहेरून पाणी आणते. त्यावर श्री समर्थ म्हणाले, बाहेर जाणे नको, आडात पुष्कळ पाणी आहे, तुला दाखवतो, चल. असे म्हणून श्री स्वामी परसात आडाजवळ गेले व त्यांनी आडात लघुशंका केली व बाईस म्हणाले, आडात पुष्कळ पाणी आहे, घागर सोडून पाणी काढ. बाईने महाराजांचे वाक्यावर विश्वास ठेवून घागरीस दोर बांधून ती घागर आडात सोडून दिली. घागर पाण्याने तेव्हाच भरली व आडात पुरुषभर पाणी आले. बाबाजी भट तितक्यात घरी आले व झालेला प्रकार पाहून स्वामी महाराजांस साष्टांग नमस्कार घालून त्यांनी श्रींची स्तुती केली. पाणी गोड व विपुल होऊन पुढे पाण्याची कधीच उणीव पडली नाही.
हे बाबाजी भट पुढे पंढरपुरास येऊन राहिले व हा चमत्कार सर्वत्रांस त्यांनी श्रुत केला. कथा सतरा. तंतुकाराचे दारिद्र्य नाहीसे केले. मंगळवेढ्यास स्वामी महाराजांचा एक तंतुकार साळी भक्त होता. तो दारिद्र्याने फार पिडला होता. भिक्षा मागून तो उदरनिर्वाह करी. श्री स्वामींची व त्याची सुदैवाने गाठ पडली. तेव्हापासून तो एकनिष्ठपणे महाराजांची सेवा करू लागला. सेवा करता करता तीन महिने झाले. श्रींस भक्ताची करुणा आली. एके दिवशी रात्री तंतुकाराचे स्वप्नात महाराजांनी दर्शन देऊन सांगितले की तुझा बाप पूर्वी मोठा व्यापारी होता. पंढरपुरास यात्रेस गेला असता तो तिकडेच मरण पावला. तुझी आई त्याचे पूर्वीच मेली. तुझ्या घराचे मागे तुळशी वृंदावनाखाली तुझ्या बापाने पुष्कळ द्रव्य पुरून ठेवले आहे, ते काढून घे. असा चमत्कारिक दृष्टांत पाहून तो साळी जागा झाला. श्रींचे आज्ञेप्रमाणे घरी जाऊन तुळशी वृंदावनाखाली खणून पाहतो तो त्यास विपुल धन मिळाले. अत्यानंद होऊन श्री स्वामींचा तपास करून तंतुकार जंगलात गेला व त्याने श्रींचे चरणी मस्तक ठेवून आनंद अश्रूंनी श्रींचे पायास अभिषेक केला आणि आशीर्वचन घेऊन पुढे तो आनंदाने संसार करू लागला. हा तंतुकार पुढे मोहोळास येऊन राहिला. अशी श्री स्वामींची अगाध लीला आहे. कथा अठरा. यवनावर कृपा केली. मंगळवेढ्यास श्री स्वामी समर्थ असता एक यवन त्यांची सेवा करीत असे. श्री समर्थांची स्वारी पटवर्धनांचे कुरणात असे. तेथे जाऊन चिलीम तयार करून तो महाराजांस तंबाखू पाजित असे. महाराज गावात आले म्हणजे तो त्यांची सेवा करी. तो काही धंदा करीत नसे. वेड्यासारखे गावात फिरावे, कुठेतरी भाकर मागून खावी, याप्रमाणे त्याची वृत्ती असे.
याप्रमाणे बरेच दिवस त्याने महाराजांची सेवा केली. पुढे महाराजांनी त्याचवर अनुग्रह करून मस्तकी हात ठेवून त्याला ज्ञानी केले. पुढे तो यवन अवलिया बनला. बाह्यातकारी पिशाच्च वृत्तीने राहून अंतकरणी ब्रह्मतदाकार होऊन तो सच्चिदानंदी लीन झाला. महाराजांनी कोणास उपदेश वगैरे केला नाही, म्हणून कोणाची समजूत आहे. पण या अवलियाचे उदाहरणावरून पात्रता पाहून त्याप्रमाणे महाराज कृपा करीत यात संशय नाही. पुढे हे यवन अवलिया पंढरपुरास जाऊन सातारा जिल्ह्यात गेले. ते कृष्णा तटाकी पिशाच्च वृत्तीने भ्रमण करीत. पुढे हे अवलिया मोठे योगी आहेत अशी जगात त्यांची कीर्ती होऊन पुष्कळ कामनिक लोक त्यांच्याकडे येत असत. हे अवलिया कोणी भेटीस आला तर त्यास दगड मारून जवळ येऊ देत नसत. दगड कोणास न लागेल असा ते मारीत, पण ज्यास दगड लागेल त्याची कामना पूर्ण व्हावी अशी त्यांची कृपा असे. श्री यशवंतराव महादेव देव हे महाराज मंगळवेढ्यास असता भोसे गावाहून तेथे जाऊन काही दिवस श्री स्वामी सन्निध राहून त्यांची कृपा संपादन करून परत गावी गेले आणि पुढे ते देव मामलेदार म्हणून प्रसिद्धीस आले. यावरून श्री समर्थ योग्यतेनुरूप अनुग्रह करीत असे सिद्ध होते. कथा एकोणीस. रामदासी बुवांची गोष्ट. श्री स्वामी महाराज मंगळवेढ्यास असता ते हमेशा पंढरपूर, बेगमपूर, चळांबे वगैरे नजीकचे गावी जात येत असत. चळांबे हा गाव पटवर्धनांचा आहे. एके दिवशी श्री समर्थांची स्वारी चळांब्यास रामदासी बुवांचे मठात गेली. तेथे भोजन करून महाराज दोन प्रहरी निद्रिस्त झाले. रामदासी बुवास काही काम असल्याने मठाचे दार बंद करून त्यास कुलूप लावून ते बाहेर गेले. पुढे सायंकाळचे सुमारास श्री स्वामी समर्थ भीमा नदीचे वाळवंटात खेळत बसलेले लोकांनी पाहिले.
चळांब्यास भीमा नदी आहे. महाराज वाळवंटात बसले आहेत अशी वदंता गावात पसरून रामदासी बुवांचे कानी पडली. महाराज तर मठात निद्रिस्त आहेत. वाळवंटातील स्वामी दुसरे कोणीतरी असतील असे बुवांस वाटले. कारण आपल्या हातांनी मठास कुलूप लावून बुवा बाहेर पडले होते. लगबगीने बुवा मठात जाऊन कुलूप उघडून पाहतात तो श्री समर्थांची स्वारी मठात नाही. बुवांस मोठे आश्चर्य वाटले. मठास दुसरा दरवाजा नसून बाहेर पडण्यास मार्ग नाही. दरवाजास स्वहस्ते कुलूप लावले असून त्याची किल्ली आपणाजवळ आहे. मग महाराज मठाबाहेर कसे गेले? याबद्दल बुवांचा काही तर्क चालेना. शेवटी महाराजांचे अगाध लीलेबद्दल बुवांस आश्चर्य वाटले. वाळवंटात जाऊन बुवांनी स्वामी महाराजांचे प्रेमपूर्वक दर्शन घेतले व ते त्यास गावात घेऊन गेले. कथा वीस. दोन दिव्य पुर तेजस्वी पुरुषांशी संभाषण. मंगळवेढे गावाजवळ एक मोठा डोंगर आहे. त्याचे पायथ्याशी नदी असून तिचे काठी झाडी आहेत. ते स्थान मोठे रमणीय आहे. तेथे एकदा श्री स्वामी समर्थांची स्वारी बसली होती. तोच नदीचे पलीकडचे तीराहून महाराजांप्रमाणे दिव्य तेजाचे दोन पुरुष तेथे आले. तिघांनी परस्परांचे दर्शन घेऊन तिघेही डोंगरावर चढले. परस्परात भाषणे झाली. ती कोणास कळण्याजोगी नव्हती. त्यापैकी एक यती का रडतो का म्हणून बोलला. तितक्यात दुसरा म्हणाला, हाका का मारतो? तिसरा म्हणतो, असे का करतो? याप्रमाणे मनपूत बडबड करून ते डोंगरात गेले आणि काही वेळाने स्वामी महाराज एकटेच परत आले.
कथा एकवीस. माणिक प्रभूंसह सबनीस यांस दर्शन. श्री स्वामी महाराज अक्कलकोटास येण्यापूर्वी एक वेळ ते हुमनाबादेस माणिक प्रभू म्हणून वर्दी पुरुष होऊन गेले, त्यांचे भेटीस गेले होते. यावेळेसही महाराजांबरोबर दोन दुसऱ्या मूर्ती दिसल्या. राजमान्य राजश्री बाबा सबनीस हे अक्कलकोटचे राहणारे होते. हे तत्ववेत्ते होते, तसेच भाविक होते. त्यांचे कुटुंब निवर्तल्यामुळे उद्विग्न होऊन परमार्थ साधण्याकरिता हुमनाबादेस माणिक प्रभूंकडे वारंवार जात असत. एकदा नित्याप्रमाणे बाबा माणिक प्रभूंचे दर्शनास गेले असता प्रभूंजवळ तीन मूर्ती बसलेल्या त्यांनी पाहिल्या. त्यापैकी एक श्री स्वामी समर्थ होते. माणिक प्रभूंनी खूण करून महाराजांचे दर्शन घेण्याकरिता बाबांस सूचना केली. बाबांस खूण समजली नाही. तेव्हा प्रभूंनी बाबांस स्पष्ट सांगितले की अंतपर हे स्वामी महाराज तुझे गुरु आहेत, त्यांचे दर्शन घे. व त्यांनी महाराजांचे व त्याचबरोबर असलेल्या दोन मूर्तींचे दर्शन घेतले. महाराजांनी पुष्कळ शिव्या दिल्या व मनातील पुष्कळ गोष्टींची ओळख करून देऊन तू कसाई आहेस असे ते म्हणाले. अक्कलकोट को जाओ, हम भी वही आएंगे असे बाबांनी ऐकून आपण अक्कलकोटचे राहणारे हे स्वामी महाराजांस कसे कळले याबद्दल त्यांना आश्चर्य वाटले. आपली आई आजारी असताना जाऊ नको म्हणून वारंवार सांगत असताना आपण निर्दयपणे तिला सोडून आलो, म्हणून आपणास कसाई म्हणून श्री स्वामींनी हाक मारली. श्री स्वामी समर्थ अवतारी आहेत अशी त्यांची खात्री झाली. नंतर बाबा अक्कलकोटास आले व श्री स्वामीही अक्कलकोटास काही दिवसांनी आले. आपणास माणिक प्रभूंचे सानिध्य दर्शन दिलेली अवतार मूर्ती हीच होती अशी बाबांची खूण पटल्यावर बाबा हे स्वामी महाराजांचे निस्सीम भक्त झाले.
महाराजांबरोबर दुसऱ्या असलेल्या दोन मूर्ती दृष्टीस पडल्या नाहीत. ब्रह्मा विष्णू महेश मिळून दत्त अवतार झाला. त्याचप्रमाणे तीन मूर्तींपैकी स्वामी महाराजांचा अवतार अक्कलकोटास प्रसिद्धीस आला. महाराज मंगळवेढ्यापासून निघाले ते सोलापुरास आले. सोलापुरास जाणाऱ्या रस्त्यावर करमरकरांचे शेत आहे. ते शेत वेदमूर्ती रा रा पंढरीनाथ व एकनाथ भटजी निवासकर यांनी अठराशे पंचावन्न ते छप्पन्न साली वाट्यांनी घेतले होते. पंढरीनाथ आणि एकनाथ भटजी यांची आणि स्वामी महाराज यांची एके दिवशी ऐन एक दोन वाजता रस्त्यात गाठ पडली. त्यावेळी सूर्याची प्रखरता होऊन पायांना चटके घेण्यापुरती जमीन तापून गेली होती. पाय अतिशय भाजू लागल्यामुळे स्वामी महाराजांनी पंढरीनाथाजवळ त्यांचे पायातील जोडा आपल्या पायात घालण्याकरिता मागितला. पंढरीनाथाने ताबडतोब पायातील जोडा काढून दिला. स्वामी महाराजांनी पायात जोडा घालून जी चाल काढली त्या चालीने पंढरीनाथ व एकनाथ हे आपसात बोलत असता महाराज त्या उभयंतास अचानक दिसेनासे झाले. स्वामी महाराज आपणास कुठेही दिसत नाहीत असे पाहून एकनाथ पंढरीनाथास म्हणतो, अरे तू आपला जोडा त्या वेड्यास देऊन टाकलास आणि तो तर दिसेनासा झाला. जोडा दिला असे काकांना कळले तर ते रागावतील. हे ऐकून पंढरीनाथ चिंतेत पडला. सुमारे पाच मिनिटांचे अवकाशात स्वामी महाराज मोठ्या लगबगीने परत आले आणि पंढरीनाथास म्हणाले, घे आपला जोडा, आता काका कशास रागे भरेल, जोडा तर आला. इतके बोलून पुन्हा झपाट्याने महाराज चालते झाले. या दोघांस वाटले की हा वेडा येथे कुठेतरी आड होता, म्हणून त्याने आपले बोलणे ऐकून जोडा परत आणून दिला.
पंढरीनाथाने जोडा पायात घातला आणि उभयंता शेताकडे चालते झाले. सोलापुराकडून काही मंडळी अर्ध्या तासाने गावाकडे आली. ती मंडळी अर्ध्या वाटेत भेटली. त्यांनी हा वेडा लगबगीने कशाकरिता आला होता याची चौकशी केली. तेव्हा हा वेडा इतक्या थोड्या अवकाशात अर्ध्या कोसाचे पल्ल्यावर असून त्यास आपण बोललेले शब्द कसे कळले याचे सर्वांस मोठे आश्चर्य वाटले. त्या दिवशी श्री समर्थ जे गेले ते पुन्हा मंगळवेढ्यास परत आले नाहीत. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.